नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे तुमच्याच आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत आधार कार्डमधील तीन मोठ्या बदलांबद्दल जे यू I डीने आणले आहेत आणि हो, हे बदल तुमचं खूप मोठं काम सोपं करणार आहेत. नाव बदलायचंय, जन्मतारखेमध्ये चुका आहेत, मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे, लिंग मेल फिमेल अपडेट करायचं आहे, तर आता यासाठी आधार केंद्रावर जायची गरज नाही. हे सगळं मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे घरबसल्या करता येणार आहे. यू I डीने एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन आणत आहे, ज्याच्या माध्यमातून आधारमधील नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, लिंग हे सगळं तुम्ही घरबसल्या अपडेट करू शकता. पूर्वी you I D आयच्या प्लॅटफॉर्मवर ही सेवा उपलब्ध होती, पण फसवणुकीच्या घटनांमुळे बंद करण्यात आली. आता पुन्हा ही सेवा सुरू होत आहे, पण एक सुरक्षित डिजिटल पद्धतीने. या ॲपमध्ये डॉक्युमेंट्स डिजिटलरित्या फेच केली जातील, जसं की पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळेच्या मार्कशीट. हे सगळे दस्तऐवज थेट यू I D आयला मिळतील. तुम्हाला अपलोड करायची गरज नाही. तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ अपडेट करताना तिथूनच ऑटोमॅटिक पडताळणी होणार आहे. या नवीन ॲपमध्ये आणखी एक जबरदस्त फीचर आहे. तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून आधार कार्ड शेअर करू शकता, जसं की हॉटेलमध्ये चेक इन करताना, एअरपोर्टवर, कुठल्याही सरकारी योजनेसाठी. आता तुम्हाला फिजिकल आधार झेरॉक्सची देण्याची गरज नाही. यू I D I आता प्रॉपर्टी रजिस्ट्रेशनमध्ये आधार लिंकिंग आणत आहे. रजिस्टर आणि सब रजिस्ट्रार यांना थेट आधार व्हेरीफाय करण्याचा ॲक्सेस दिला जाणार आहे. यामुळे बायोमेट्रिकच्या मदतीने फसवणुकीच्या रजिस्टऱ्या थांबतील, कारण आता आधारची थेट पडताळणी केली जाईल. मुलांच्या बायोमेट्रिक अपडेटसाठी मोहीम. तर पाहू शकता, पाच ते सात वर्ष आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांचे आधार बायोमेट्रिक अपडेट अनिवार्य असतात. यू I D I आता शाळा बोर्डांशी समन्वय साधून हे काम मोफत आणि सोपं करणार आहे. यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचा आधार वेळेवर अपडेट होईल. यू I डीने हे सुद्धा सांगितलं आहे की नवीन ॲप्लिकेशन पुढील दोन आठवड्यात येऊ शकतं. याआधी बीटा टेस्टिंग देखील झाली होती. I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याचे डेमोही सादर केले होते. म्हणून मित्रांनो, हे सगळं बदल तुमच्या आयुष्य थोडंसं सोपं करणार आहेत. घरबसल्या आधार अपडेट करणं आता शक्य होणार आहे. तुम्हाला हे अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.